दोडक्याची भाजी तर खूप वेळा खाल्ली असेल, पण या पद्धतीने जर दोडक्याची भाजी बनवली तर सगळेच मागू मागू खातील. दोडक्याच्या भाजीचे नाव ऐकून जर तुमच्याही घरातील व्यक्ती म्हणत असतील की मला नको Dodaka, तर आजची ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. आज जी भाजी आपण बनवणार आहोत ती भाजी पाहूनच इच्छा नसलेले व्यक्तीसुद्धा तुम्हाला भाजी मागून मागून खातील. तर ही भाजी अतिशय चविष्ट आणि अशी बनवण्यास सोपी आहे. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी Dodaka बारीक कट करून घेतलेला आहे. आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर चला आता आपण मसाले घेऊयात. इथे मी अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि काही मसाले, थोडे तीळ आणि मगज, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे एका कढईमध्ये. हे पहा, मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे आणि तेलामध्ये आपल्याला सर्व मसाले परतून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने इथे मी अद्रक घेतलेली आहे आणि कांदा घातलेला आहे, लसूण घालायचा आहे. हे सर्व आपल्याला लाल रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व कांदा, अद्रक आणि लसूण भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला थोडेसे शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे पण आपल्याला लालसर रंग येईपर्यंत मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. चार ते पाच मी इथं हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुमच्या घरामध्ये कशा पद्धतीने लाल लाल तिखट किंवा तिखट आवडतं कमी जास्त प्रमाणात, त्याप्रमाणे आपल्याला इथे घालायचं आहे. हे सर्व तिखट मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आपल्याला हे सर्व चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. कोथिंबीर पण घातलेली आहे. हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आता मी इथे पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये तेल घालून जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि Dodaka घालायचा आहे. हे सर्व आपल्याला भाजून घेऊन थोडं परतून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. मी यामध्ये थोडासा वाटाणा पण ॲड केलेला आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही इथे तो स्किप करू शकता. आता आपल्याला इथे वाटलेलं वाटण घालायचं आहे, जे आपण आत्ता मिक्सरला वाटून घेतला होता पूर्ण मसाला, तो यामध्ये घालायचा आहे आणि चांगल्या पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं याला मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हवं त्या पद्धतीने आपण पाणी घालायचं आहे. आता कोथिंबीर घालायची आहे. तयार झालेली आहे आपली दोडक्याची भाजी. हे पहा, मस्त दोडक्याची भाजी झालेली आहे.
लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत न खाणारेसुद्धा ही भाजी मागू मागू खातील. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली, ही रेसिपी कशी वाटली. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.